मग आपल्याला इथे एक झाड भेटलेलं आहे. हे झाड एक आगळं वेगळं पांढऱ्या बिब्याच्या जातीतलं एक झाड आहे. हे फुलं बघा असे तवर आहे, आता ह्याला फुलं नाहीत आणि हे म्हणजे तवर आला आणि काही ठिकाणी बिबिये पण लागलेले आहेत. हो का बिबिये बघा, हो का बिबिये असे विशेष प्रकारचे बिबिये लागले. आणि आपल्या बिबियापेक्षा हे झाड थोडं अलग असं वाटलं मला. हे पानं बघा, ह्याचं खोड बघा. इथले काही फटे त्या मालकानं मग गाठपडले, तिथे मला फटे इकले इकले मला ह्याने हे लाकडं इकले ते कापून. हो का ते वनस्पती असं इकतं, फटे काढून इकितं म्हणलं ते एक जण सकाळी व्हिडिओ काढ देत नव्हतं, पण आता ते गेल्यानंतर आम्ही दुपारी आता गपचीप व्हिडिओ काढायला लागला. हे बघा, हे बघा कसे आपले जे सदस्य आहेत ह्या सदस्यासाठी काही पण करावं लागतं. कारण हे बिबियाच्या झाडाचे पानं बघा, हे झाडाला असे पानं काही काही ठिकाणी मोठे आहेत जास्त. हे बघा आपल्या बिबियाला एवढ्याले पानं येत नाहीत, हे भले मोठ्याले पानं आहेत, चांगलं दीड दोन फुटाचं पान आहे. आणि हे पांढऱ्या बिबियातूनच एक जात असल्यासारखं मला वाटतं. आता बिबिये आपल्याला आता परत एकदा यावं लागेल आणि पांढरा बिबो असला तर आपल्याला ह्याचा उपयोग होणार आहे. तर आता सध्या आपण असं व्हिडिओ बनवतो आहे. पांढरे बिबी असले तर आता परत एकदा येऊन परत चेक करावं लागतील हे पांढरे बिबी आहेत का म्हणून. बघा ते ते माणूस मला आम्ही ह्याचे लाकडे इकले मला काय बऱ्याच लोकाली छाटून कापून. पान सध्या नेऊ देत नाही ह्या झाडाचं, पान सध्या न्यायचं नाही, तोडायचं नाही मला. मग इथं आता पान सध्या तोडू नका मला, इथं माणूस बसूनच असते. तर ही पांढऱ्या बिबीतलीच एक जात असायला पाहिजे असं मला वाटतं. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटेचं बटन दाबा. रामकृष्ण हरी माऊली.